नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. सातारा जिल्ह्याला वेध तीन लाल दिव्यांचे, मात्र वर्णी कुणाची? मंत्रिपदासाठी लागली चुरस, प्रदीर्घ अनुभवाचे चार आमदार विधानसभेत. विधानसभा निवडणुकीला सातारा जिल्ह्यानं महायुतीला दिलेलं यश हे शंभर नंबरी सोनं आहे. शिवाय जिल्ह्यातून निवडून गेलेल्यांमध्ये तिन्ही पक्षातील शंभूराज देसाई, शिवेंद्रसिंहराजे भोसले, मकरंद पाटील आणि जयकुमार गोरे असे प्रदीर्घ अनुभवी आमदारही आहेत. यामुळे सरकार स्थापन झाल्यानंतर यांच्या रूपानं जिल्ह्याला किमान तीन दिवे मिळणार का याचे वेध आता लागले आहेत. सातारा जिल्ह्यातील शिंदे गटातील शंभूराज देसाई यांनी महाविकास सरकारमध्येही गृह राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळली होती. त्यानंतर झालेल्या राजकीय घडामोडीत शंभूराज देसाई यांनीही महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये शंभूराज देसाई यांना उत्पादन खात्याचं कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं. दोन हजार चार आणि दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असे चार वेळा ते विधानसभेवरती निवडून गेले आहेत. देसाई हे एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी, त्यामुळे शिंदे सेनेच्या कोट्यातून मंत्रिपद निश्चित मानलं जात आहे. सातारा जिल्ह्यात दोन हजार चौदा पर्यंत भाजपची ताकद क्षीण होती, परंतु माणचे आमदार जयकुमार गोरे आणि साताऱ्याचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला जिथं कुसळ उगवत नव्हतं तिथं भाजपची दोन कमळं फुलली, परंतु बहुमत असूनही दोघांनाही विरोधी बाकावर बसावं लागलं. तथापि अडीच वर्षानंतर महाविकास आघाडीचे सरकार अल्पमतात आलं. यानंतर महायुतीच्या सरकारमध्ये शिवेंद्रराजे आणि जयकुमार गोरे यांच्या नावाची मंत्रिपदासाठी चर्चा होऊ लागली, परंतु त्यांची वर्णी लागली नाही. त्यामुळे दोन हजार चोवीस नंतर या दोघांची मंत्रिपदासाठी दावेदारी पुढे येऊ लागली आहे. राज्यात दोन क्रमांकाचे मताधिक्य घेऊन शिवेंद्रराजे भोसले यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. ही त्यांची पाचवी टर्म आहे. उदयनराजेंसह जिल्ह्यातील आमदारांचं त्यांना असलेलं समर्थन, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध यामुळे मंत्रिपदाबाबत त्यांचंही नाव आघाडीवर आहे. त्याचबरोबर आमदार जयकुमार गोरे यांचीही ही चौथी टर्म. समस्या मार्गी लावण्याची त्यांची धडाडी, देवेंद्र फडणवीस यांच्यासह वरिष्ठ नेत्यांशी त्यांचेही मैत्रीपूर्ण संबंध ही त्यांची जमेची बाजू. पाणीदार आमदार म्हणून मिळवलेलं नाव पाहता राज्यातील दुष्काळी भागासाठी त्यांच्या अनुभवाचा विचार केला जाऊ शकतो. अजित पवार यांचा मकरंद आबांना शब्द.
महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मकरंद पाटील यांना डावलून बाळासाहेब पाटील यांची वर्णी लावली गेली होती. त्यानंतर अजित पवार महायुती सहभागी झाल्यानंतर मकरंद पाटील यांनी त्यांना साथ दिली होती, परंतु त्या सरकारमध्येही त्यांची मंत्रिपदी वर्णी लागली नाही. तथापि नुकत्याच झालेल्या विधानसभेला मकरंद पाटील आणि बंधू खासदार नितीन पाटील यांनीही महायुतीच्या सर्वच उमेदवारांच्या प्रचारासाठी सूक्ष्म नियोजन केलं होतं. सातारा जिल्ह्यावर आपली पकड राहावी यासाठी मकरंद पाटील यांना ताकद देणं गरजेचं आहे. त्यामुळं त्यांची वर्णी लागण्याची शक्यता त्यांच्या समर्थकातून व्यक्त होत आहे. तसा शब्दही मकरंद पाटील यांना मिळाला आहे. पाहत रहा Lokvrutta.